काय करायला लागलं, मी थोडंसं बाहेर गेलेलो, काय डायरेक्टली एंट्री करायचं आता. काय करलेस तू?
या स्वयंपाक बनवाले.
स्वयंपाक
हो,
काय काय बनवले सांग जरा.
काय स्पेशल नाही, मील मेकर हे बनवणार आहे सोयाबीनचं.
हा बघू, म्हणजे व्हेज मटन का व्हेज चिकन?
व्हेज व्हेज मटन
होय,
प्लस इकडे दुधी दुधीची आमटी करणार आहे मी, दुधी भोपळा.
वा वा. दुधीच आमटी
आणि हे बघा, नाश्त्याला मी स्वीट कॉर्नचा चिवडा केला होता, या सगळ्यांनी खायला.
नको बाबा, एवढं तिखट झालेलं आहे काय आहे का नाही त्याला लिमिटेशन.
मग कोल्हापुरी म्हणतात झणझणीत,
अजून तोंडातलं तिखट गेलेलं नाही माझं.
कोल्हापुरी कसं झणझणीतच असतंय.
हा, झणझणीत म्हणत म्हणत तू पार झणझणीत करून टाकली. ठीक आहे ना बाबा, थोडस तिखट घालून थोडस लाईटली करायला पाहिजे होतं ना. असं तिखट घातल्या खाल्ल्यानंतर तोंडच आलं मला.
हो का? मला नाही लागलं तिखट,
म्हणजे गोड खाल्ल्यानंतर तोंड कसं येतं, असं तिखट खाल्ल्यानंतर तोंड आलं.
मला नाही लागलं तिखट, तुम्हालाच लागलं. हम्म? कोल्हापुरी म्हटल्यावर झणझणीतच खायला पाहिजे,
शाकाहारी हा कोल्हापुरी म्हटलं तर काय
झणझणीतच खायला पाहिजे ना.
झणझणीतच खायला पाहिजे कोल्हापूर म्हणजे. बरं, आमच्या सासऱ्यांना मी विचारलं की थोडंसं गोड असेल तर कसं होते, मग त्याला कसं कोल्हापुरी म्हणतात, थोडं झणझणीतच असायला पाहिजे असं ते म्हणतात. मग आज व्हेज काय, व्हेज चिकन, व्हेज चिकन हा सोयाबीन पौष्टिक असतं, चांगलं, त्यामध्ये प्रोटीन्स वगैरे असतात, चांगलं असतं.
सोयाबीन प्रोटीन डाएट आहे.
आणि यामध्ये काय काय घालायचं सगळं तुम्हाला माहिती आहे. काय आहे काय काय तू म्हणजे आमच्याकडे ऍड काय केलं थोडंफार सांग.
मी मसाला केलाय जसं आपण चिकन साठी बनवतो तसं
चिकनसाठी जे मसाला वापरतात ते सगळंच मसाला वापरायचं, फक्त चिकनच्या ऐवजी आपण सोयाबीनचा सोयाबीनचा ते भुश्यापासून तयार केलेले असतात ना गोल गोल, मग ते ऍड करून घ्यायची.
सोयाबीन टाकायचं, छान लागतं, मला खूप आवडतं. ह्याचा
आज स्पेशल डे काय सांग?
माझ्या मुलग्याला म्हणजे आमच्या मुलग्याला दक्षला चार महिने कंप्लीट झाले, पाचवा लागलाय.
आमचा दक्षला चार महिने कंप्लीट झाला, आम्ही फोटो शूट पण करणार आहे. मग सकाळपासून थोडंफार कामात असल्यामुळे काय केलं नाही, मी थोडं बाहेर गेलो, म्हटलं डायरेक्टच एंट्री मारू, काय करलंच मॅडम. नाश्ता केलं, मी बाहेर गेलो आणि परत आलो. खूपच मस्त. आता आम्हाला कोल्हापूरचं म्हणजे कसं झालंय, पाच चार पाच सहा महिने आम्ही इकडेच आहोत.
या सगळ्यांनी खायला
आता मुंबईला आम्ही जॉबसाठी कामासाठी आपण जावंच लागेल आता. वहिनी तिकडे
आमटी
आप आमटीचं फोडणी टाकायला. आता वहिनींचं पण काम सुरू होईल. आमचं काम चालू आहे, इकडून चालू आहे. आणि आणि काय सांगणार आहेस का?
आणि काय या सगळ्यांनी खायला असंच
सगळेजण खाण्यासाठी पावशेर केलीस तू, सगळे आले तर अवघड व्हायची तुझं फजिती.
परत बनवेन, त्यात काय.
परत बनवणार. ओके ओके, चांगली गोष्ट आहे. बरं, तुला सांगायचं होतं ग, अं, आम्हाला ना अं, कोण त्यांचं नाव काय, हो ॲडव्होकेट होते ते
बोला ना. कोण?
आमचे ते फ्रेंड होते ना, हा शीतल मॅडमांनी पण कमेंट केलेले आहेत आम्हाला.
शीतल.
या व्हिडिओतून तुम्हाला सांगतो, thank you so much. आणि आणि सोलापूरचे आमचे कोणतरी रिलेटिव्ह आहे, त्यांचं पण एक चॅनल आहे, त्यांचं चॅनलचं नाव आम्ही घेणार आहे आता. त्यांचं नाव रुपाली ना, हां रुपाली, त्यांचं पण खूप त्यांचं पण कमेंट आले खूप छान.
हम्म.
आणि आम्ही डायरेक्टली व्हिडिओ एडिट वगैरे काही नसतं, डायरेक्टली शूट करतो आपण, डायरेक्टली ॲड करून घेतो यूट्यूबला. आणि चांगलं तुमचं प्रतिसाद खूपच चांगला आहे, thank you so much. तू काय सांगणार आहेस का? चांगला प्रतिसाद आहे ह्यासाठी तुझं काय वाक्य आहे?
असंच रिस्पॉन्स देत जावा.
हम्म आणि
आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ.
हा फक्त ओनली रेसिपी म्हणून कसं चालायचं ग, कॉमेडी पण काहीतरी करायला पाहिजे ना.
खूप गरम होते. हो की मग.
आम्हाला दोघांना नाचता येत नाहीये. आम्ही नाचायला गेलो की तुम्ही असं हसणार नाही बाबा, नाचायला येत नाही, चांगला चालायला येते पण नाचता येत नाही. ओरिजिनल जे आहे ते सांगतोय आम्ही, खरं सिरियसली.
हो.
ही म्हणती मला तुम्ही डान्स क्लास लावा, अरे माझं काम असतात त्यात मिळत नाही. जे मी काय सांगतोय किंवा थोडंफार इकडे तिकडे काय म्हणतात ते
काय?
आहे त्यातनंच थोडंफार आम्ही करू नक्कीच. आणि तुम्हाला आमचं चॅनलच्या संदर्भात कसं वाटतं आम्हाला, म्हणजे आमचं चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात जरा आम्हाला कळवा, तुमचं प्रतिक्रिया आमच्यापर्यंत येऊ दे ना. तुला काय म्हणायचंय?
हम्म?
इकडे
भाजी शिजत आहे.
महाराष्ट्रामध्ये एम ई एम ई म्हणणारे फेमस होते ना, त्यांचा रोज आम्ही व्हिडिओ बघत होतो. त्यावेळी लॉकडाऊन होता आणि आम्हाला वेळ होता बाबा, अक्षरशः अं, दिवसच आमचा पूर्णपणे कामात जाणार, संध्याकाळी आलं तर खरंच सगळ्यांचे व्हिडिओ लॉकडाऊन मध्ये ना एवढं छान झालं तिथं, सिरियसली सांगा.
खूप हो.
आज त्यावेळी आमचं लग्न झालेलं नव्हतं, म्हणजे आम्ही त्यावेळी आमचं लग्न झालेलं नव्हतं.
बघायला वेळ नव्हता, पण त्यातल्या त्यात आम्ही बघत होतो.
आमचं लग्न होऊनच एक वर्ष दोन तीन महिने झालं असेल, पण आम्ही सेपरेटली म्हणजे आम्ही वेगळ्याच ठिकाणी होतो, म्हणजे त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये. नंतर सेकंड लॉकडाऊन मध्ये आमचं लग्न झालं.
दुसऱ्या लाटेमध्ये.
ते नव्हे, दुसऱ्या लाटेत आमचं लग्न झालेलं आहे. तिसऱ्या लाटेत काय झालं, पोरग झाला.
तिसरा तिसरा लाटेत नाही का, तिसरा एंडिंगला अठ्ठावीस December two thousand twenty one.
हम्म.
खूपच जागा वेळ नव्हता त्याच वेळी आम्ही गडबडीनं लग्न पण झालं. आणि जसं कसं झालं, लग्न ठरलं ठरलं की आम्ही काय केलं की बाबा मुंबईला शिफ्ट झालं. मुंबईला शिफ्ट झाल्या झाले की काय इश्यू झाला की बाबा जसं तिकडे गेलं लॉकडाऊनच पडला. लॉकडाऊन पडल्यानंतर बाबा आता त्यावेळी कसं होतं की थोडंफार जॉबचं इकडे तिकडे होतं. पण आता आम्ही माझं स्वतःच सगळं बिझनेस आहे.
आम्ही जवळजवळ किती नऊ महिन्यांनी आलो इकडे गावी.
आणि हा नऊ महिन्यांनी नऊ महिन्यांनी केव्हा तिकडे गेल्यानंतर तिकडे गेल्यानंतर आम्ही नऊ महिन्यांनी आलो.
हम्म.
आणि त्यावेळी पण प्रेग्नंट होती. खूपच आम्ही त्यावेळी खूपच त्रास झाला आम्हाला, तरी पण आम्ही काम करायलाच पाहिजे. मेडिकल हेल्थ केअर डिपार्टमेंटमध्ये जॉब करायचं म्हटलं तर ह्यांचं पण रिस्कीच होता. आणि माझं स्वतःच बिझनेस म्हटलं तर कसं आहे की आमचं मुंबईमध्ये आणि गोव्यामध्ये घरोघरी जाऊन सॅम्पल वगैरे कलेक्शन वगैरे असतात. R T P C R म्हणून आर टी पी सी आरची टेस्ट होते आमच्याकडं, आणि ब्लड टेस्ट वगैरे, फुल बॉडी चेकअप वगैरे सगळे असे मोठे मोठे टेस्ट असतात, ते सगळं आम्ही करून देतो घरोघरी जाऊन. आमच्या तिकडे टेक्निशियन्स वगैरे आहेत, ते घरी जाऊन सगळं कलेक्शन वगैरे करतात. मी इकडूनच आता गावाकडंच वहिनींचा मेडिकल लिव्ह आहे, मेडिकल लिव्ह असल्यामुळे आम्ही इकडूनच आता मी काम इकडून करतोय. आणि कधी जायचं काम आलं तर मी जातोय मुंबईला आणि परत रिटर्न येतोय. वहिनी सहा महिने झाला इकडंच आहेत, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये असतात ते जॉबला. आम्ही सगळ्याच गोष्टी आता सांगायला सुरू केलेल्या आहेत. पण बघ सस्पेन्स ठेवायचा ती म्हणून मागच्या चॅनलमध्ये आम्ही सांगितलं की सस्पेन्स सस्पेन्स काही गोष्टी ठेवायचं नसतं, जो जेन्युअन आहे ती खरं आहे, ती सांगायलाच पाहिजे. आज उद्या माहिती होतं, मग आता सांगितलं तर काय वाईट आहे, होय ना?
हो.
रेसिपी आता मजा काय होतं माहिती का आमच्या व्हिडिओमध्ये, रेसिपी राहायला साईडला, आमचं बोलणंच चाललेलं असतात नाही. खूपच मस्त. तुम आणि काय सांगायचं होतं, अरे इकडं ना मस्तपैकी आता मला ना तिकडे टिपू तुला सांगायचं होतं काय का, आपण ना नोव्हेंबर ट्वेंटी टू ला आलो ना इकडे.
काय? हो.
नोव्हेंबर ट्वेंटी टू ला आल्यानंतर माझं वजन होता एटी एट वजन होतं माझं. मी रोज पवायला जातोय, रोज म्हणजे रोज पवायला जातोय, मॉर्निंगला फिरायला जातोय इकडे गावाकडं. आता माझं वजन आहे आता सेव्हन्टी एट. खूपच म्हणजे मस्त वाटतंय की बाबा डेअरी गिरी थोडंसं थोडंसं डेअरी कमी झालेलं आहे, मस्त थोडंसं थोडंसं कमी झालेलं आहे. कसं होतं की का <clears throat> डाएटमध्ये इरेग्युलर डाएट आणि कोल्हापूरला मी जॉबला होतो ना त्यावेळी मी रोज जिमला जात होतो. सकाळी पाचला जायचं आणि मस्तपैकी व्यायाम वगैरे करून सकाळी सातला परत ड्युटीला जायचं.
तुम्ही मला ह्यातून काहीतरी सांगायचं आहे का दीपू? तर तुम्हाला कामामध्ये जॉबमध्ये तुम्हाला खूपच बोरिंग आणि कंटाळा येत असेल तर तुम्हाला मॉर्निंगला एक्सरसाइज करून थोडंफार तुम्ही जर जॉबला गेला तर खूप फ्रेश दिवस, पूर्णपणे तुमचा चांगला दिवस जातो आणि पॉझिटिव्हिटी जातं. ही मी स्वतः अनुभवलेलं आहे. आता मुंबईमध्ये कसं होतंय, रात्री दोन तीन पर्यंत माझं म्हणजे लॅबची किंवा कलेक्शनची काम असतं, रिपोर्टिंग द्यायचं वगैरे, दोन अडीच वाजता झोपायला, परत मॉर्निंगला रुटीन, परत मला सहा सात वाजता सुरू करावं लागतं काम. त्यासाठी काय होतं की जिम मधनं थोडंसं मी बाहेर आलो एक्सरसाइज म्हणून, तरी पण मी फिरायला जातो, म्हणजे हातात मोबाईल घेतो आणि मोबाईल घेऊन काम करतच मी असं वाशीमध्ये मिनी शेश्वर म्हणून आहे तिकडे मी फिरत असतो, मॉर्निंगला इव्हनिंगला वगैरे जात असतो. आणि थोडंसं खूपच आम्हाला कसं झालं की इकडे वहिनी पण प्रेग्नंट असताना आणि आम्ही असताना ना थोडंसं कोविडचं खूप खूपच त्रास झाला. प्रत्येक वेळी तो किती वेळा तरी आम्ही त्यातून गेलेले, सगळ्यांनाच गेलेले, तसं काही ना अख्खा देश गेले, पण आम्हाला त्या गोष्टीत हा आम्ही काम केले म्हणून त्या कामाचं म्हणजे कोविडमध्ये काम केलं त्या गोष्टीचं काय अभिमान असं काय वाटत नाही, कारण बाबा सगळ्यांचं किती हे झालेलं आहे की बाबा त्रास झालाय खूप, सगळ्यांनाच खूप प्रॉब्लेमॅटिक झालं. पण काय का असू दे, त्यातनं आपण आता बाहेर आलेले आहे आणि खूपच चांगली गोष्ट आहे बाबा, देव आपल्याला कुठंतरी सुखानं एक घास खायला मिळतंय, त्याचाच आनंद घ्यायचा. आणि महत्वाचं कसं आहे की आरोग्याचं काळजी अजून पण सगळेजण घ्यायचं घेत राहा, खूपच आरोग्याची काळजी घ्यायचं, एक्सरसाइज करायची, तब्येतीची काळजी घ्या, जेवण चांगलं खावा आणि काय की बाबा फ्रेश राहा, चांगला राहा, व्यवस्थित राहा, सगळ्यांचंही काळजी घ्या. तुला काय सांगायचंय?
कोविडनं खूप चांगल्या सवयी लावून दिल्या सगळ्यांनाच. <laughs> तर त्या तशाच कायम ठेवा असं म्हणेन मी.
कोविडनं सगळ्यांना चांगल्या सवय लावून दिलेले आहेत, कायम ठेवा. आणि
आणि सगळ्यांनी काळजी घ्या आपल्या हेल्थची, चांगला फूड खावा, जंक फूड वगैरे अवॉइड करा जेणेकरून. <laughs>
मला आनंद होतो काय कुणाला तुम्हाला जरा ना वेट लॉस करायचं असेल तर बाबा नो कुठल्या मेडिसिन गिडिसिन नाही, काय नाही, एक्सरसाइज करायचा, स्विमिंग करायचं, मस्तपैकी खायचं प्यायचं, नो डाएट अँड काय नाही. काही गोष्टीमध्ये ओव्हरवेटेड असतात त्यांना मेडिसिन वगैरे घ्यावं लागतं, पण रुटीनमध्ये कोणाला कमी जरा कमी जास्त कमी जास्त करायचं असेल तर मी मस्तपैकी फिफ्टी फाईव्ह पर्यंत कोल्हापूरमध्ये असताना फिफ्टी फाईव्ह के जी पर्यंत खाली येणार, मी परत गेन करणार सेव्हन्टी एट एटी पर्यंत, एटी टू पर्यंत गेन करणार, म्हणजे दोन तीन वेळा वाढवायचं कमी करायचं, वाढवायचं कमी करायचं, असं बॉडीला सवय केलं ना कमी पण तेवढंच होतो आणि वाढतंय पण.
आता मी भाकरी बनवणार आहे,
आता यांनी इकडे भाकरी बनवणार आहेत. भाकरी म्हणजे भाकरी फुगतात का नाही बघूया, म्हणजे फुगलं की काय असतं आपल्या भाषेमध्ये सासूबाई खुश.
ज्वारीची भाकरी.
सासूबाईसारखी येत नाहीत मला, पण <laughs> ट्राय करते मी.
<laughs> मग आणि आणि काय सांगायचं की अगं कसं आहे की महिना ही चॅनल ओपन करून एक महिना झाला, त्यावेळी आपण ओपन करणार होतो पण आम्हाला वेळ नव्हता. आणि कोविडमध्ये ना ती सांगायचं राहूनच गेलं बघ मधीच, एवढं छान व्हिडिओ बनवलेलं आहे आणि एवढं छान मनोरंजन केलेलं आहे. खरंच तुमचा सगळ्यांचा मनापासून आभार मानायला पाहिजे. अरे थकून आल्यानंतर ना खरंच सिरियसली सगळीकडेच कॉमेडी असतात, पण मला ना मला आधी कुठल्या सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म आहे तिथं जाऊन मी सगळं बघत होतो. खूपच चांगला रोल एक तास मी पूर्णपणे बघत होतो, सगळ्यांचा व्हिडिओ बघतोय, सगळ्यांचं नाव माहिती आहे मला, सगळ्यांचं लिस्ट आहेत आमच्याकडे. मी म्हणतोय अगं यांचा व्हिडिओ आज आला का नाहीये, मी असं म्हणत होतो. दीपू म्हणणार थांबा दोन मिनिटात बघते. मी म्हणले तर एकेकांचं दोन तीन मिनिटांनी गावणार, आम्हाला एकेकांचं नाही गावत होता, तरी पण ती स्क्रोलिंग मध्ये मिळणार. किंवा आम्ही काय करलं शेवटी नावं लिहून घ्यायची, त्या नावानं सर्च करायचं डायरेक्ट, मग मिळत होते आम्हाला. खूप छान. आणि महत्वाचं कसं आहे की बाबा कुठल्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळतो नाही मिळत असते त्या गोष्टी करायला काही हरकत नाही, पण योग्य पद्धतीने कुठल्यात आनंद मिळतोय म्हणून कुठलीही असं वाईट गोष्ट करायची नसतं, चांगलाच गोष्ट करायला पाहिजे. आणि ह्या ब्लॉगिंगमध्ये आम्हाला सांगायचं होतं की ही रेसिपी गोष्टीसाठी आपण या व्हिडिओ बनवत असतो, तरी पण बी ह्या मध्ये मध्ये आम्ही असं का बोलत असतो की बाबा आम्हाला पण सगळेजण ओळखायला पाहिजे, तुमचा प्रतिक्रिया आमच्यापर्यंत यायला पाहिजे. असं माझं एक वैयक्तिक असं दीपू पण असंच म्हणत असते की बाबा तुम्ही पण आज काय व्हिडिओ बनवला आहे. दोन तीन दिवस झाले मी थोडंसं बिझी होतो कामाच्या संदर्भात, बिझी असल्यामुळे मी काहीच केलेलं नाही आहे, व्हिडिओ केलेला नाही. कधी कधी आम्हाला वेळ मिळत तर नक्कीच आपण व्हिडिओ बनवूया असं मी म्हणतोय. आणि दीपू काय दोन गोष्टी बोलणार आहेत, सांगू शकतीस? बोल.
काय नाही, आमच्या चॅनेलला असंच सपोर्ट करत जावा, सबस्क्राईब करा जास्तीत जास्त.
करतात ना, करायला काही प्रश्न नाहीये. तू आणि चॅनल तर सबस्क्राईब सोडून आणि काय बोलू शकतीस का?
सगळ्यांनी लोकांना असंच एंटरटेनमेंट करत जावा, चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन येत जावा की जेणेकरून त्याच्यातून काहीतरी शिकायला भेटेल.
हा, एंटरटेनमेंट चांगले चांगल्या चांगल्या गोष्टी खूप जण असंच नाही, तुला हे गोष्ट सांगायचं की चांगले चांगल्या गोष्ट खूपच चांगल्या गोष्टी घेऊन येतात, प्रत्येक जण घेऊन येतात. आणि खरंच सिरियसली सांगतो काय, आज मला एक गोष्ट सांगायचंय की युट्यूबमध्ये युट्यूबमध्ये व्हिडिओ शूट करून टाकत असताना किती त्रास होतो, एक व्हिडिओला किती वेळ लागतं आणि एडिट कसं करायचं असतं, हे आता मी ब्लॉगिंग करून वगैरे टाकतोय ना त्यावेळी मला कळतं की बाबा आपण दोन मिनिटात एखादा व्हिडिओ स्किप करतो, पण त्याच व्हिडिओला आपण पूर्णपणे एडिट करून त्याला व्यवस्थितपणे दिसण्यासाठी काय काय करावं लागतं हे मी आता स्वतः अनुभवतो.
हो खरंच एडिट करायला खूप.
मी दोन तीन वेळा म्हटलेलं मी अजून कसं काय व्हिडिओ म्हणजे बनवतात, सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्क्लुडेड पाहिजे.
सगळ्याच गोष्टी इन्क्लुडेड पाहिजे. पण मला खूपच ह्या गोष्टीचा आनंद वाटतं की बाबा आश्चर्य पण वाटतं, आनंद पण वाटतं आणि आश्चर्य पण वाटतं की कसं काय एडिट करून वगैरे. आता एडिट करून ते व्यवस्थितपणे सगळं म्हणजे सगळ्यांनाच ते चांगलं दिसायला पाहिजे. एक वेगळंच असतं बाबा, समोरच्या व्यक्तीला हसवायचं म्हणजे काय चा- सोपी गोष्ट नाही आहे.
साधी गोष्ट नाही. आणि मेन कॅमेऱ्यामध्ये बोलणं खूप डिफिकल्ट.
कॅमेऱ्यामध्ये बोलणं म्हणजे काय असतं. अं, माझं ठीक आहे, मी कसं तरी मॅनेज केलंय. आता यांनी डायरेक्ट दोन तीन व्हिडिओ मागा जाऊन बघा तुम्ही. अगं बोल, आवाज काढ म्हटल्यानंतर आवाज येणार इथं बाहेर. <laughs> चलो, thank you so much आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.
विसरू नका.
Thank you so much.
Thank you.